तर मित्रांनो, आपण आज येऊन पोहोचलो आहोत लोहगड किल्ल्यावर. लोहगड हा किल्ला लोणावळ्याजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. त्याचा भक्कम बांधणीमुळे त्याला लोहगड किल्ला म्हणून ओळखले जाते. याचा इतिहास चौदाव्या शतकापासून आहे मित्रांनो. हा किल्ला मराठे, मुघल, निजाम आणि इतर अनेक राजवंशाच्या आधिपत्याखाली राहिलेला आहे. चल चला बाकी याची माहिती आपण घेऊया आणि ह्या किल्ल्यावरच्या वास्तू काही बघूया. किल्ल्याच्या वरती आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो या येथे असलेल्या शिवकालीन सदरेपाशी आणि इथे काही तोफा पण ठेवलेल्या आहेत. त्याच्याच बॅक साईडला सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. तेथे आम्ही दर्शन घेऊन विंचूकड्याकडे गेलो. तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसत आहे ती येथे किल्ल्यावर असणारी एकमेव पाहण्यासारखी वास्तू म्हणजे विंचूकडा. पण ते आता पावसाळा असल्यामुळे तिथे जाण्यास बंदी घातलेली आहे. तर आपण येथील काही दुसरा भाग पाहून घेऊ. तर हा आहे येथील सोळा कोणी तलाव. या तलावाला सोळा कोन आहेत आणि खाली उतरण्यासाठी असे पायऱ्या केलेल्या आहेत. आणि याच्याच समोर या साईडला आहे विंचूकडा. हा समोर दिसतो तो विसापूर किल्ला आणि हा आजूबाजूचा सुंदर असा परिसर. तर मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यामध्ये एकदा नक्की लोहगड किल्ल्याला भेट द्या. सुंदर असा किल्ला आहे.